नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील सारखनी जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्राध्यापक पुरुषोत्तम मुरारी येरडलवार यांना पक्षाच्या वतीने उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी समर्थक करत आहे. प्राध्यापक पुरुषोत्तम येरडलवार यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि ते मागील 25 वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत.
करण्याचा प्रयत्न केला, माझी भूमिका नेमका निवडण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रो, तुम्ही जे आजची हवा आहे, बंडू नाईक साहेब ऐकत असाल तुम्ही, बदलपराव इथं बसले, जुने आहात तुम्ही सगळे मंडळी, तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवावं लागेल, बारीकीने लक्ष ठेवा, अनुभवाने लक्ष ठेवा, अनुभवातून लोकांची माहिती घ्या, अनुभवातून या सगळ्या गोष्टी करा, तरच तुम्हाला यश मिळेल, अन्यथा आपण यशस्वी होऊ शकणार नाही. ठाम भूमिका घेण्याचं काम माझं आहे. एक वेळेस परिस्थिती तशी निर्माण झाला तर किन्हाळकर साहेबांना ताईने सुद्धा सांगण्याची माझ्या शक्ती आहे, मोठमोठ्या शरद पवार साहेबांना सांगण्याची सुद्धा माझ्या ताकद आहे. व्यवस्थित आणि चांगल्या गोष्टी जर असतील तर त्या ठिकाणी मी कुठल्याही प्रकारे म्हणजे मागे पडणार नाही. चांगल्या प्रकारे निवडणूक लढण्याचा प्रभाग आपण लढू आणि तुम्हाला विजय मिळवून देऊ, तुमची ताकद वाढू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढू, पण तुम्ही मात्र एकत्र राहा, भांडण करू नका मित्र. कुठे संधी देऊ, इथं नसेल तर वरी महाराष्ट्रावर संधी देऊ, जिल्ह्यावर संधी देऊ, पण नाराज होऊन मला मिळालं नाही मग मी त्याचा प्रचार करतो, दुसऱ्याकडे जातो. गेले काही माणसं भाजपमध्ये फुटून गेले, मला माहिती आहे, माझ्याजवळ CID report आहे त्याची मागची विधानसभेची. तुम्हाला प्रामाणिक सांगायलो, गेले आपल्यातून, बरं झालं गेले ते गेले. अशा गद्दाराची आपल्याला जरूरत नाही, आपल्याला इमानदार माणसाची गरज आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मित्र की आपण सर्वजण एकत्र राहा. कुठंच गेलं तर काही नाही, आम्ही पाहिलं, बघूनही पाहिलं, काही नाही. जिथं जिथं तुम्ही पायावर उभं टाकू शकता, जिथं तुम्हाला चांगल्या प्रकारचा आशीर्वाद मिळू शकतं तिथं तुम्ही सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करावे, अशा प्रकारची मी विनंती आपल्याला सर्वांना करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी सर्वच मंडळी, माझं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि विधानसभा अध्यक्ष आहे प्रकाश गबा राठोड, मेघराजी, तुम्ही फार मोठ्या भूमिकेमध्ये राहायचं आहे. इथं अर्जित आहे वानोळे साहेब, तुम्ही स्टेटवर आहात, समाजात तुम्हाला अनुभव आहे. मी तुमच्या सगळ्याशी संलग्नित आहे, सगळ्याला फोन करतो की नाही. म्हणून तुम्हाला मला एकच काम करायचं आहे की माझ्या प्रदीप नाईकाचं मला माझ्या मनात असलं, माझ्या हृदयात असलेलं स्थान ते कुठंतरी या ठिकाणी भविष्यामध्ये उज्ज्वल करायचं आहे. ही भूमिका मला घेऊन त्या ठिकाणी काम करायचं आहे. म्हणून तुमच्या पाठीमागं पूर्ण ताकदीने मी तर आहेच, पण केंद्रीय मंत्री सुद्धा या ठिकाणी.
गृहमंत्री माजी राज्याचे कमल किशोर कदम माजी शिक्षण मंत्री, एवढी मोठी मंडळी जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे असताना तुम्हाला काय कमी पडणार?
राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचं एक शालीन, विनम्र आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक पुरुशोतम्म येरडलवार यांना ओळखल्या जातं. त्यांचे वडील स्वर्गीय मुरारी येरडलवार हे खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष होते. आई श्रीमतीबाई कुंतलाबाई येरडलवार या दुंड्रा ग्रामपंचायतच्या माजी सरपंच असून आई आणि वडील दोघांचे विकास कामामध्ये मोठे योगदान आहे. प्राध्यापक पुरुशोतम्म येरडलवार यांनी या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळी सामाजिक कार्याची शिबिरे आयोजित केलेली आहे. आरोग्य शिबिर, योग शिबिर अशी विविध शिबिरे त्यांनी आयोजित केलेली आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.